सर बहुत इंग्लिश फाड़ते हैं, लेकिन हमको समझता नहीं.
हम उनके सामने हिंदी फाड़ेंगे. शारदोत्सवाचा पहिला दिवस आणि आमचाच आज पहिला दिवस आहे, बरोबर आहे ना? आमचाच आज पहिला डे आहे, तर आम्हाला रंग भेटलाय पांढरा.
Hello guys, welcome to my blog. तर गाईज, मी आता आलो आहे भेलसईत आणि गाईज, आज ब्लॉग करायचा असा विषय आहे की आज घटस्थापना आहे आणि कॉलेजला डे असतात, तर त्यातला पहिला डे हा आम्हालाच दिलेला आहे कॉमर्सवाल्यांना. तर मी आलो आता भेलसईत प्रांजलच्या इथे. प्रांजलचा तिकडे घर आहे. आपल्यासोबत आहे ओमकार आणि आपली परी आणि हा प्रांजल यांच्या वाडीतला मंदिर आहे इथं. आणि मी आता प्रांजलला आणायला जातो आहे. तिकडे प्रांजलचं घर आहे. तर गाईज, आता आम्ही जातोय कॉलेजला. विषय असा झाला की प्रांजलची गाडी बंद पडलेली आहे. प्रांजल येते पाठवतो का हो का? प्रांजलची गाडी बंद पडलेली, तरी पण दुसरी गाडी प्रांजलने आणला नाही कॉलेजला जाण्यासाठी खास. आणि इथं मंदिर आहे. आता आम्ही जातोय बाबा कॉलेजला. एक कंटेंट चांगला भेटला असता, पण काय, तर कॉलेजला डायरेक्ट दाखवतो कसं आहे काय. रे थांबे, ब्लॉगला भीती वाटते यायला, म्हणून ते येत नाही.
त्यांनी न्यूटनचा चौथा लॉ काढलेला.
न्यूटनचा चौथा लॉ कुठला होता काय माहीत. ग्रॅव्हिटी हा तिसरा आहे, चौथा कुठला होता काय माहीत. त्याचा खालना वर जायचं ना, वस्तू खालना वर जायचा, असा बेकार विषय त्याचा होता.
वस्तू वरून खाली नाही, खालून वरती.
तो का तिकडे तो गेला. तर काही काढलेला आहे गोंडला. तो गोंडला बघू शकता तुम्ही. आपले दुर्वांग शेठ फुलं कापतायत. प्रांजल एक आहे, हा रोशन आहे. रोशन इकडे बघ. आणि अथर्व आपला तेजस दलवी आणि वर्गातल्या पोरी ते काम करतायत जरा. आणि असा गोंडला चालू आहे. इकडं पण बाहेर पण फुलं चालू आहेत, आपला फुलं नाही, रांगोळी चालू आहे. आणि एक रांगोळी दाखवतो काहीच. रांगोळी आहेत आणि डेकोरेशन केलेलं आहे आणि ते फुलं काय कटिंग चालू आहे आणि आम्ही फुलं भरतोय.
आज आमच्या शाळेत शारदोत्सवाचा पहिला दिवस आणि आमचाच आज पहिला दिवस आहे, बरोबर आहे ना? आमचाच आज पहिला डे आहे, तर आम्हाला रंग भेटलाय पांढरा. आणि आता आमची सगळी, मी एकट्यानेच घातली पांढरी उडी, बाकी प्रांजलने पण घातले.
पांढरा वाटतोय तो.
बाकी आमचा Akash salvi main vlogger तो तिथे बसलाय, तो भोंडला काढतोय.
त्याचा ब्लॉग उद्या येईल मला.
हा भालचंद्र
गुलाबाच्या नाही ते चांगल्या वाटणार.
आणि हा हा
काय मागच्या ह्याला टाकूया, मागच्या ह्याला गुलाबाच्या.
अथर्व मोरे, तो तेजस दळवी.
बोंडला काढलेला आहे आणि इकडे देवी बसवलेली आणि इकडे रांगोळी काढलेली आहे.
असं केलेलं आहे इकडे यावेळेस. इकडं सुस्वागतम मेन गेट आहे इकडून. असं आहे रोशन सर आणि गोंडला. काही चिवडा बाबा किती घेतलेला आहे.
फक्त प्रत्येकाला एकच सूचना आहे, राहिलेले 3
लपून ठेवलेले सर बघतील म्हणून. हा बघा.
जास्तीत जास्त नेहा. कार्यक्रम पण येतच जाणार आहे. आपले 3 महिने राहिले.
तिकडे फोकस कर.
जास्तीत जास्त जोरकस लावून आपल्या अभ्यासावरती पण focus करा. शेवटी काय झालं तरी सगळ्या गोष्टी दिसण्यात येतात, पण आपला रिझल्ट पण आपल्या म्हणजे एवढं
बघा असं खातात. बघा किती लपवलेलं आहे खाली.
कमी.
सो
त्यामुळे तो बजेट आपल्याला कमी
गाइस, आप देख सकते हो, सर आगे बैठे हैं।
आपलं प्लॅनिंग काय होतं ते
सब लोग देख रहे हैं हमको. इधर भी सर आगे बैठे हैं.
सर कुछ हमें इंस्ट्रक्शन दे रहे हैं. आम्हाला सांगतात ते की तुम्ही काय करू शकता.
सर बहुत इंग्लिश फाड़ते हैं, लेकिन हमको समझता नहीं.
हम उनके सामने हिंदी बोलते. पाठी बघू शकत नाही, पण तुम्हाला दाखवतो.
मी असं म्हणतोय की तू पण निघालास की काय?
नाही.
नाही, म्हणजे असं वाटतंय की
सर मला घरी पाठवायच्या परिस्थिती आहे. तर गाईज, आता दुपारची सुट्टी झाली जेवणाच्या आणि बघा काय इकडं चालू आहे. फ्री फायरचा मास्टर सिद्धेश करंजकर आणि आज स्नॅपला तेजस दलवी, विसरलो मी.
भारी गेलतो ना?
आणि इकडे चालू आहे, इकडे पाठी पोरींची फोटोशूट चालू आहे आणि पुढं ऋग्वेद बघा, ऋग्वेद, ऋग्वेद.
थांब, तिकडे चालू तिकडे.
गेम प्ले बघा एकदा याचा भावाचा. तर गाईज, आता आम्ही निघालोय घरी आणि पाऊस होता, पावसात भिजलेला आहे आम्ही. माझ्यासोबत आहे विशाल. आणि आता घरी जातोय. पाऊस बघा, पाऊस नाही लागत आहे आता, बारीक आलाय. माशी खूप लागत होता पाऊस. आणि हा कॉलेज आहे, कॉलेज नाही, हायस्कूल आहे. आणि तिथं आठवी, नववी आणि दहावी तिथं गेली. भिजलेला आहे आम्ही.